हाय, नमस्ते, कसे आहात सर्वजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज आमचा नाश्त्याचा बेत आहे पोहे. मस्तपैकी पोहे. पोहे तर मला खूप आवडतात. तुम्हाला काय आवडतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळेजण बघा तिथं नाश्ता करायला येतात आतमध्ये किचनमध्ये, आमचा आप्पा, विनू ते पण. आणि मी इथं माझ्या बबड्याजवळ बसलेली.
खाली हात या तोंडात.
बघा, ह्याच्यासाठी इथं बसलेली, नाही तर एकटा असलं की रडतंय ते ना. घेतलेलं आहे बघा. आणि आता त्याच्याकडे कॅमेरा चालू केल्यानंतर तो कसा बोलतोय बघा. काय काय काय
मी गाडी दाखवतो.
हम्म काय रे, काय रे, हम्म
गाडी.
काय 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 काय, उठा उठा.
नाही नाही माहिती.
बघा, आप्पा मम्मी चाललेले आहेत गावाला. आप्पानं हेल्मेट ते घातलंय आणि विनू मागं लागलाय बघा, पिशवी घेऊन कसं उभारलाय. इथं भैडा बसलाय जो की आजारी. आमचा आप्पा पण आजारी आहेत तरी पण चालले. तर मम्मी पण आजारी तरी पण गावाला चालले ते.
नादगाव हिंडाय म्हणा.
बघा, पाणी घरून भ भरून घ्यायला लागली बाटलीत, कारण की आधीच आजारी आहेत, अजून बाहेरचं पाणी पिण्यात आलं की मग तर लयच आजारी पडतं. आ बघा तिथं जाऊन उभारलंय. कुठं जायचंय? नाही नाही रे विनू. आता माझं ऐकणाऱ्यातलं नाही, पण त्याला पाठवायचं पण नाही, कारण की पावसाचं वातावरण आहे. आता जराच थोडं ऊन पडलंय, ते पण ढगाळ सरकलं की अजून ऊन जातंय. तर पावसाचं वातावरण असल्यामुळे मी काय त्याला गावाला पाठवत नाही. तर आता एक ट्रिक करावं लागेल, इमोशनल ब्लॅकमेल. तर आता मी ब्लॅकमेल कशी करते बघा. त्याला आलाय बघा तो. ए जा कोंबड्या सोड जा. तू कुठं?
नाही अहो आप्पा जातात रे.
नको रे बाळा माझ्या,
काय नाही
घातला कापड
नको नको मला मला बरं
हो आप्पा नाही, बघ पाठवत नाही
मी घेतो मी त्याला मोहर, टेन्शन घेऊ नका.
वाट नाही एकतर.
नाही
रडलं रडू दे, रडला तर थोडं सात जाऊन यायला येत आहे.
तसं लेकरा पाय निघत नाही का?
तुम्हाला चेष्टा वाटते लेकरं गाडीवर न्यायचे म्हणल्यावर हे अवघडतंय माझं, आधीच तर दुखायला लागलं.
नाही इथं घेऊन बसतंय.
नाही. ए बाळा तुला मम्मा पाहिजे का आप्पा पाहिजे? नाही एक सांगायचं, मम्मा पाहिजे का आप्पा पाहिजे? आ इकडे बघ, मम्मा पाहिजे का आप्पा पाहिजे? जा मग, मम्मा बोलत नाही तुला, जाते हिरजाला निघून.
जा येताना तुला च- ते हे आणतो.
काय पाहिजे?
हम्म, हम्म, काय ते हा फिश हा
फिश नाही येत ना. काय पाहिजे तुला? मम्मा पाहिजे का आप्पा पाहिजे?
जे जेम्स आणतो, जेम्स जेम्स आणतो.
हा जेम्स जेम्स.
दोन दोन आणतो, दोन दोन आणतो.
चल ग माझं शहाणा बाळ. बस गाव.
नको रे बाळा, मला खूप तर ना आमचं खूप.
मग मग ते जाण्याचा उपयोग नाही बघ देवाला. एक घालायला लवकर पडतो काय उपयोग आहे का? हम्म.
अहो नाही अंगात पोरं चांगलं.
त्याच्या शेंबड बिंबड तोंडाला लागलेलं तसंच आहे.
सर मग
माया पोरग उठून उठून बसतंय गाडीवर, बापाला मजा वाटते.
असू दे सर.
येते माघारी. बाळा रडू. सँडल कुठं आहे तुझं?
ही ऐके ना बघा, शेवटी चाललाच घातला कपडे गन पावडर केला आणि चालला.
सँडल कुठं आहे बाळा तुझा? सँडल कुठं आहे?
आणि ह्यांचा पण पाय निघत नाही घेऊन गेल्याशिवाय. ही रुमाल घेऊन जातो का? आणि भाऊ आल्यावर
दवाखान्यात चाललो रे. बोलिये.
अय मम्मा, तुला नको, मी तुला जेमच आणताय.
बाय. गेलाच बघा शेवटी, ऐकलं नाही. माझं तर काय ऐकत नाही रे बाबा पोरग. काय झालं आमचे बबलू अजून पालिशाच्या आहे, मालिश ना का ना का ना. हा ना, आऊ गेली तुला घेऊन गेली ना, घेऊन गेली ना माझ्या बबडूला. हा बबलू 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 चिक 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 चिक. चला आता मालिश करू, मालिश करू. आणि आता करते बाळाचं गन पावडर. मालिश पण केली, अंग पुसून घेतलं गरम पाण्यानं आणि आता गन पावडर करते. आणि त्यांना एवढा रडतंय की त्याच्यामुळं मी मालिशचा व्हिडिओ शूट केला नाही. आणि गन पावडर करताना पण हे गादी फिरवू नको म्हणताय, तर आता कशी नादी लावून हे करते. अगोदर कसं रडतंय बघा.
वो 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 आता आता नादी लावून कसं खेळायचं. हा दिचम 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 दिचम. लेकरं सुद्धा लय नाटकं करत असते ती बघा. दिचम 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 कसं हसते बघा. दिचम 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 दिचम. झालं गन पावडर करून, गन पावडर करून झालं. आता छान छान खेळा खेळा छान छान. हो मेले प्याले बच्चे. तर बघा आमच्या बाळाचं गन पावडर करून झालेलं आहे, मालिश झाली, गन पावडर झालं, सगळं झालं. तर सकाळी केले होते पोहे खायसाठी आणि दुपारचं जेवणाचा काहीच पत्ता नाही, कारण की आम्ही दोघंच घरी होतो, त्याच्यामुळे मला थोडासा आळस आला आणि म्हणलं बघू जेवणाचा टाईम झाल्यावरच करूया काय तर खायला. आणि आता वाजलेले आहेत एक ते सव्वा एक वाजलेले आहेत. तर आता खायला काय तर बनवते, त्याच्या अगोदर चूल पेटवते, चुलीवरच बनवते, उगा घरात काय करायचे, चुलीवर बनवते. आणि खवा पण बनवायचा आहे मला, तर घरचं दूध आहे आमच्या म्हशीचं, तर त्याचा खवा बनवायचा आहे. अगोदर खायला काय तर बनवते आणि मग खवा बनवण्यासाठी चुलीवरच ठेवते आणि तुम्हाला पण दाखवते की मी खवा कसा बनवते. सो गाईज आता चूल पेटलेली आहे बघा, चूल पेटलेली. इथं सगळं भाकरीचे सामान घेतलेलं आहे, पीठ, पाणी, परात आणि टोपलं ती. तर आता मी पटकन भाकरी करते. हो काय पाहिजे? भाकर पाहिजे, घे. काय अजून पाहिजे? घे.
काय बघा, मी खवा बनवण्यासाठी चुलीवर ठेवलेला आहे आणि मोठ्या कढईत दूध घेतलेलं आहे. हे दूध साधारणतः तीन ते चार लिटर दूध आहे आणि म्हशीचं दूध घेतलेलं आहे. बघा, खालून जाळ पण लावला आहे. आता मी पटकन खवा बनवून घेते. पटकन म्हणलं तरी पण याला तास ते दीड तास लागतो. तर बघा, अशा पद्धतीनं खवा तयार झालेला आहे. ही खवा तयार व्हायला दीड तास लागले बघा, दीड ते दोन तास. तर आता ही कढई उतरवून घेते मी. बघा, आता संध्याकाळच्या साडेसहा वाजून गेलेले आहेत. पाऊस पण चालू झाला, पण मम्मी आपा आणि विनू सकाळी गेलेली अजून आले नाहीत. काय माहिती कुठं म्हणजे अडकून बसलेत का काय. पाऊस तर मोठा आहे बघा. बघा, पाऊस भरपूर मोठा आहे. भाऊ काय माहिती आता कुठं अडकून बसले, फोन करून विचारते मी त्यांना. तर आपा, मम्मी, विनू आलेले आहेत आणि पाऊस पण भरपूर मोठा आहे. तर आजच्या पावसाबरोबर आपण ब्लॉगचा एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.